मुंबईचा दौरा एकदम मस्त झाला ना? मुंबईचा दौरा एकदम मस्त झाला ना?
आता काय सांगून काय बोलू, माझ्या माहिती एवढं मला येत. दुखवू नका बघा काका.
तर ह्या बघा, इकडे सुई लावायचं चालू आहे बरं का.
ग.
ऐक.
ऐ ग. हे करू नका.
हल्ली तर सुई जाईल दुसरीकडे, मग डबल हे करावं लागेल. का मित्रांनो, आज आणलंय बघा तुमच्या कविता ताईला फिरायला. खास मुंबईचा दौरा झाल्यावर म्हणलं डॉक्टरचा दौरा झाला पाहिजे म्हणून घेऊन आलो बघा इथं दवाखान्यात.
फिरायला
आणि बघा इथं लावली सलानी आणि इकडं आहे बाटली. तर हिला कसं आहे, आजारी पडलं की सलानी लावली शेवटी ही काय नीट होत नाही. आणि हिला प्रत्येक 8-10 दिवसाला जर सलानी आणायचं लावायचं असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
आणि
त्यात कसं आहे बरं का, जरा जरी ही नीट असली तर काही लोक आपल्याला जाणून बुजून टेन्शन देते ते.
मी नको.
आणि मी टेन्शन घेत नाही. मी बी हिला सांगत असतो, तू पण टेन्शन घेत जाऊन रिलॅक्स राहत जा, तर ही रिलॅक्स राहत नाही. हिला कोण पण व्यक्ती असू द्या, बोललेलं हिच्या लागतं काळजाला, त्यामुळे हिच्या डोक्यात सारखं तीच विचार घुमते. तर आणि ते विचार घुमलं की हे आपला पराक्रम इकडं वाढतो आणि असं आपल्याला काम लागतं. मी किती वेळा तर हिला सांगितलं, तू टेन्शन घेत जाऊ नको, रिलॅक्स राहत जा. आणि अक्षरशः हिच्या टेन्शननं आणि ह्या तापानं रातभर ही झोपली नाही. हिला ताप अधिक थंड वाजून यायची, घसा पॅक झालेला, नरड्यात खवखव करायचं, सर्दी.
मला एकच म्हणायचं आहे, कुणी कुणाला वाईट बोलू नये. आणि ज्यांना माहीत नाही ना ती व्यक्ती कसं आहे कसं नाही, एकदम डायरेक्ट कुणालाही कुणीच बोलू नये. मला एवढं म्हणायचं. आज मला
घ्यायचा नाही. तुम्ही वाईट म्हणता, जे आमची कंडिशन आहे किंवा जे आमच्या संग घडलं हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही एकाचीच बाजू धरून लगी ओढता किंवा लगी तशा कमेंट करता. दुसऱ्याला किती ती कमेंट लागते ते ह्याचा तुम्ही विचार केला का?
एका कमेंटमुळं काय होऊ शकतंय तुम्हाला माहिती आहे का?
अहो, माणसं डिप्रेशनमध्ये जाऊ शकते ती.
हा?
त्या पुढं अजून काय पावलं उचलते ती त्याच्यावर राहतंय ती. किती तर लोक आहेत की त्यांनी चॅनल असं असल्या कमेंटमुळं सोडून दिलेत, बंद पडलेत. पण तुम्ही करायचं झाली चांगली कमेंट करा. जे माणूस टार्गेट करतंय त्या माणसाला आपण टार्गेट केलंच पाहिजे, बोललंच पाहिजे.
चांगलं बोला.
शेवटी आज आपल्या कसं आहे, अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा प्रश्न आहे. जे आपण व्यवसाय करतोय तो आपल्याला टिकवायचा आहे, कोणाच्या भीतीनं बंद करायला नाही. असे तुम्ही लय जण आहे किती बंद करायचं आपल्याला आहे, पण तुमच्या असल्या कमेंटनं किंवा असल्या ह्यानं ती काय आम्ही बंद करणार नाही. बरं मित्रांनो, हिला लावली आता सलानी.
काय तर हिला डॉक्टरने सांगितले रेस्ट घ्यायला, त्यामुळं आपण जास्त बडाबडा करण्यापेक्षा हिला जरा थोडंसं शांत झोपू द्या.
काय नाही रेस्ट मला कसं म्हणताय, मी कुठं जर गेले तर मला रेस्ट भेटणार नाही. मला मस्त कामात रेस्ट भेटेल पण इथली रेस्ट मला भेटणार नाही. माझ्या मनाला एवढंच लागलं, मी एवढं चांगलं राहून, एवढं चांगलं बोलून, एवढं चांगलं सगळ्याला सांगून समजून शेवटी माझ्यावर असं बोट केलं जातंय. पण मला एवढंच म्हणायचं आहे, मी कुठल्याही व्हिडिओमध्ये नाव घेतलं नव्हतं किंवा काय काय सुद्धा नव्हतं, तरी सुद्धा असं माझ्यासंग का घडत आहे?
अहो बरोबर आहे, आम्ही ज्या व्यक्तीला बोललो ती त्याला कळालं बाद झालं. तुम्हाला नाव सांगायची आमची काय गरज आहे? तो आम्हाला टोमणं हाणतोय म्हणल्यावर आम्ही त्याला हाणणारच आहे.
ह्यात बाकीच्यांचं काहीही काहीच गरज नाही कुणाला, कुणाला मी वाईट बोलत नाही माझ्या बहिणींना. मला तेवढंच
पण सकाळच्या बिचारीनं जे म्हणजे रात्री कमेंट केली तेव्हापासून हिला सनीताप झाला किंवा हिनं डोक्यात टेन्शन घेतलं, त्या बिचारी कमेंट करायची काही गरज नव्हती.
मी ती काढली पण नाही कमेंट अजून, तर माझ्याकडे ती कमेंट आहे, मी अजून ती डिलीट केलेली नाही. आणि जरी त्या बिचारीनं डिलीट केली तर माझ्याकडे त्याचा स्क्रीनशॉट आहे, मी काढून ठेवलेला की बाबा हिनं या अशी नवा अशी कमेंट केली. काय
आज तुम्हाला का माहीत आहे, तुम्ही फक्त बघणार, बघण्यावरनं नुसतं जर तुम्ही माणसाचा परिचय असा करत असाल तर ती लय अवघड आहे.
आमची काय गरज आहे कोणाच्या घरी भांडणं लावायची, कुणाला वाईट म्हणायचं, कुणाला चांगलं म्हणायचं. आम्हाला कुणाला चांगलं म्हणायचं नाही ना, आणि कुणाला वाईट पण म्हणायचं नाही. ज्या ज्या जी आहे ना ती प्रत्येक माणूस
तुम्ही सांगितल्यापासून आम्ही तो विषय सोडून दिला होता, आम्ही धरला होता का? जरी एखादी आली कमेंट तर आम्ही त्याच्यावर दुर्लक्ष करायचो, जाऊ द्या म्हणायचो, आपलं हाय ते पुढलं पाऊल आपण उचलत राहायचं. पण तुम्ही लागला अति कराय, अतिपेक्षा अति. आणि ज्यावेळेस तुम्हाला त्या शब्दाचं जोपर्यंत उत्तर भेटत नाही तोपर्यंत दुसरी व्यक्ती शानी होत नाही ती.
ती एका व्यक्तीसाठी आहे,
असं जर आम्ही गप बसलो तर तुम्ही एकानं कमेंट केली की उद्या तशीच दुसरी करणार.
एका व्यक्तीसाठी आहे फक्त हा सकाळचा व्हिडिओ, आताचा व्हिडिओ ती एका व्यक्तीला शाणा करण्यासाठी आहे. तिनं परत इथून पुढं कुणालाही अशी कमेंट करू नये ही माझी तिला विनंती आहे.
बघा तुम्ही बघण्याबद्दल आमचं दुमत नाही, तुम्ही कोणाचंही व्हिडिओ बघा बघा, पण एखाद्या या काळजाला लागला अशी कमेंट आयुष्यात करू नका, कारण ती कधी तुम्हाला फायद्याची पडेल आणि कधी तोट्याची पडेल हे सांगता येत नाही.
हां,
आता तुमची कमेंट आमच्याकरता तर तोट्याचीच ठरली आहे, फायद्याची ठरली नाही. बघा ही तोटाच आहे आमचा. ह्याकरता ताईनो दादानो कमेंट करायची झाली व्यवस्थित करा, आमचं दुसरं दुमत काही नाही.
जी आपली आहे ती ना ती आपल्याला अजूनपर्यंत वाईट कमेंट त्यांनी केलेली नाही, जी आपली आहे ती ती. आणि जी ती त्यांचं चमचा आहे ना ती मात्र वाईट कमेंट करते. जी माझी आहे ती ती कधीच करणार नाही वाईट कमेंट, कारण की त्यांना माहीत आहे मी कशी आहे कशी नाही. मला एवढंच म्हणायचं आहे, तिने एवढा जी मला त्रास दिलाय ना, ज्यांनी ज्यांनी दिलाय, माझा व्यवसाय तर मी बंद करणार नाही कुठल्याही कितीही मला अडचण येऊ द्या, मी बंद करणार नाही. आणि अशी भुकणारी जी आहे ती का नाही त्यांनी ठेवलेली आहे ती, कारण की भुकणार कुत्रं कधी चावत नसतंय बहिणीनं. मला एवढं बेकार वाटलं का नाही, आपल्या चांगल्यापणाचा लय गैरफायदा घेते ती. मला अनेक जण बहिणी माझ्या सांगत होत्या की ताय भोळंपण राहणं सुद्धा एक दिवशी लय नडतं. तर खरंच माझ्या बहिणीनं तुम्ही जे मला सांगितलं होतं ते खरं लय नडतंय, कारण की जैसं तैसं राहणं ते चांगलं आहे. आपण काय म्हणतो आज जाऊ द्या नको लक्ष द्यायला, पण ते सुद्धा आपल्याला लय महागाईत पडतं की आपल्याला चुकीचं ठरवलं जातं की तुझी चूक आहे म्हणून तू गं बसला, कळलं का? तुझी चूक नसती तर तू गं बसला नसता, असा पुढं विषय येत असतो. त्यामुळं काय माहिती आहे का, आपली चूक नाही ही पण कळलं पाहिजे. आपलं काय आपल्याकडं चुकलं नाही किंवा आपण काय वाईट बोललो नाही हे पण कळलं पाहिजे, सगळ्याला समजलं पाहिजे. काय प्रत्येक तू येडा नसतो, ह्या धर्तरीवर आलाय म्हणल्यावर देवानं त्याला चांगली बुद्ध्या पण तेवढीच दिली आणि वाईट बुद्ध्या पण तेवढीच दिली. फक्त ती बुद्ध्या कुठं आणि कधी वापरायची ही माणसाच्या हातात आहे, एवढं मात्र खरं. तू माझा नाद करते, मला कुणाचा नाद करायचा नाही, कारण की चांगल्याचा नाद करावा कधी पण,
वाईट माणसाची संगत पण नको आणि सावली पण नको.
नको नको आम्हाला. आम्ही ओळखून सोडलेली माणसं आहे काय, आम्ही ती माणसं ओळखून सोड. जी माणूस पैशाला किंमत देतो ना ती माणूस माणसाला कधीच किंमत देत नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि जी माणूस माणसाला किंमत देतो ती पैशाला कधी किंमत देत नाही. जी माणूस चार माणसात नेऊन त्याचा अपमान करतो त्या माणसाला त्या चपलीपाशी सुद्धा जागा द्यायची नाही, कारण की ती गर्विष्ठ आणि पैशाच्या धुंदीत एवढा माणुसकीच्या बाहेर गेलेला असतो, त्याला माणुसकी म्हणजे काहीच माहिती नसते. त्यामुळे तसल्या माणसांपासून लांब राहिलेलं लई चांगलं. आपण चांगलं माझं मनुष्य ना आपल्याला कवा सुद्धा नाही, मग का गरज आहे तसल्या माणसांची आपल्याला? ह्या दुनियात अनेक अनेक तऱ्हेची माणसं खूप लई चांगली आहे, ती सगळी वाईट असते ती असंच नसते, किती तर माणसं चांगली आहे. जी माणसं पैशाला किंमत देत नाही ते ना, त्याला आपण किंमत देतो.
अहो त्यांनी पैशाला देऊ द्या किंवा न देऊ द्या, आपण प्रत्येकाला इज्जत आणि किंमत आतापर्यंत दिली. प्रत्येकाला दादा, ताई, मावशी, काकू प्रत्येकाला म्हणतोय. पण काय लोक अशी आहेत ती.
मोहर कविता म्हणायचं, मागं कवी म्हणायचं, तसल्या अवलादीसने जवळ नको, त्यांची सावली सुद्धा नको मला. काय आणि तुम्हाला त्यांची जे तुम्ही कोणा तुम्हाला वाईट वाटलं असेल तर ते तुमचा प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही. मला एवढंच म्हणायचं.